नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? I hope तुम्ही मजेमध्ये असाल. मित्रांनो, बघूयात आपण आजच्या मार्केटचं काय अपडेट होतं, म्हणजेच आज मार्केट कशा प्रकारे काम केलेलं आहे आणि उद्याच्या मार्केटमध्ये आपण कशा प्रकारे काम करू शकतोय, प्लस कोणते स्टॉक आहेत ज्यात आपण उद्या वॉच ठेवू शकतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर आज आपण आपल्या टेलिग्राम मधलं अपडेट बघितलं तर आज फक्त एक स्टॉक शेअर केला होता, केईसी, जो नियर ब्रेकआउट होता. 895 जवळ शेअर केलेला स्टॉक होता, 910चा हाय केलेला आहे. तुम्हाला जर इंट्राडेचे अपडेट पाहिजे असतील तर ह्या टेलिग्रामला नक्की जॉईन करा, ठीक आहे. प्लस जर तुम्हाला ऑप्शनची माहिती पाहिजे असेल, ऑप्शनचे ट्रेड्स पाहिजे असतील तर हा आपला स्टडी ग्रुप आहे ऑप्शनचा, तो सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्या. दोन्हीच्याही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील, ठीक आहे. तर बघूयात आपण आज निफ्टीने चांगल्या प्रकारे अपसाईडला मुवमेंट दिलेली आहे. काल जसं आपण डिस्कस केलं होतं की हा गॅप फिल होऊ शकतो, सो आज मार्केटने पूर्णतः गॅप फिल केलेला आहे. जो गॅप होता लेटेस्ट मधला तो फिल केलेला आहे, ठीक आहे. आणि मार्केट इथे सस्टेन झालं म्हणजे इथून रिव्हर्सल अजून तरी मिळालेलं नाहीये. सो उद्या काय आणि कशा प्रकारे आपण काम करू शकतोय, तर यामध्ये मार्केट जे आहे म्हणजे nifty50 तो आहे मेन रेजिस्टन्स जवळ, ठीक आहे. मेन रेजिस्टन्स जवळ आहे कारण हा जो झोन आहे तो रेजिस्टन्सचा आहे. इथून मार्केट दोन्ही साईडला मुवमेंट होऊ शकतं, बट हायली चान्सेस आहेत डाऊन साईडचे, ठीक आहे. हायली चान्सेस आहेत डाऊन साईडचे, पण मार्केटमध्ये काही होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला दोन लेवल्स लक्षात ठेवायचे. जर मार्केट 24,960च्या वर सस्टेन झालं उद्या, ठीक आहे, पॉझिटिव्हला जर समजा जात असेल तर मार्केट 25,200च्या हायपर्यंत जाऊ शकतं, ठीक आहे. तर फक्त बघायचंय की मार्केट उद्या ओपन झाल्यावर कुठे सस्टेन होतं पहिले 15 ते 20 मिनिट, ठीक आहे. तर 24,960च्या वर पॉझिटिव्ह मुवमेंट पाहायला मिळू शकते सस्टेन झालं तर. आणि 24,850 860 हा जर झोन ब्रेक केला डाऊन साईडला तर डाऊन साईडला मार्केट येऊ शकतं 24,700, 24,600 आणि 24,500 या प्रकारे डाऊन साईडला येऊ शकतं, जो लो आहे, ठीक आहे. तर इकडे येण्याचा प्रयत्न करू शकतं. 24,500 ब्रेक केल्यावर अजून मोठी मुवमेंट आणि येणाऱ्या दिवसामध्ये मार्केटचा ट्रेंड पुन्हा डाऊन असू शकतो. त्यामुळे उद्या दोन लेवल्स लक्षात ठेवायचे आहे. 24,960च्या वर सस्टेन होतंय तर पॉझिटिव्ह मुवमेंट दिसू शकते आणि 24,850 860च्या खाली जर मार्केट येत असेल तर डाऊन साईड कंटिन्यू राहू शकते, ठीक आहे. तर या सिम्पली लेवल्स निफ्टीमध्ये असतील. जर स्टॉक बघितलं आपल्या वॉचलिस्ट वरचे जे स्टॉक आहे, पहिला आहे कोचिन शिपयार्ड, ठीक आहे. जर मार्केट पॉझिटिव्ह असेल किंवा याच्यामध्ये जर काही चांगला ब्रेकआउट झाला तर कोचिन शिपयार्ड मध्ये मुवमेंट येऊ शकते. सो नक्कीच तुम्ही स्टडी करू शकता.
त्यानंतर जो सेकंडचा स्टॉक आहे तो आहे KPI technology. जर बघितलं तर याच्यात जबरदस्त एक ब्रेकआउट पाहायला मिळतोय. ठीक आहे, तर याच्यात चांगला पॅटर्न तयार झालाय, तर तुम्ही नक्की ह्या स्टॉकमध्ये स्टडी करा, इंट्राडे साठी पण आणि स्विंगसाठी पण. सो KPI technology सगळ्यात इम्पॉर्टंट, तुमच्या वॉचला नक्की ठेवा आणि नक्की स्टडी करा. कुठे बाय करायचंय, कधी बाय करायचंय, पर्सनली हे असेल कारण आपल्याला व्हिडिओमध्ये शेअर करता येत नाही, बट हा स्टॉक मोमेंटममध्ये आहे तर तुम्ही त्याच्यामध्ये नक्कीच तुम्ही स्टडी करू शकता. बाकी जर लेवल्स वगैरे आपल्याला अपडेट करायचे असतील तर ते आपण टेलिग्रामला करूया, टेलिग्राम जॉईन करून घ्या. ठीक आहे, जो थर्ड स्टॉक आहे क्विक हिल टेक, या स्टॉकमध्ये पण एक चांगली मुवमेंट आणि एक पॅटर्न तयार होताना दिसतोय, तर शॉर्ट टर्ममध्ये हा स्टॉक पॉझिटिव्हमध्ये जाऊ शकतो. तर या स्टॉकमध्ये पण तुम्ही स्टडी करा. हा स्विंग पर्पज, पूर्णतः स्विंग पर्पज स्टॉक आहे क्विक हिल टेक. सो यात सुद्धा तुम्ही नक्की स्टडी करा. ठीक आहे, सो क्विक हिल, त्यानंतर कोचिन शिपयार्ड अँड KPI take असे तीन स्टॉक आपल्या वॉच लिस्टला असतील for intraday plus swing. Specially intraday stock आपण उद्या टेलिग्रामला अपडेट करूया, कोणते प्रॉफिटेबल त्याच्या मोमेंटम स्टॉक असतील त्यासाठी टेलिग्राम ग्रुप्स जॉईन करून घ्या. अँड जर तुम्ही कालचा इम्पॉर्टंट व्हिडिओ पाहिला नसेल हा स्मार्ट मनी कन्सेप्टचा, तर नक्की बघा. ठीक आहे, इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, नक्कीच तुम्हाला तुमच्या ट्रेडिंगमध्ये हा मदत करू शकतो. सो हा व्हिडिओ बघा. अजून तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. प्लस आजचे स्टॉक, त्यानंतर आजच्या स्टॉकपैकी तुम्ही कोणते स्टॉक, तुम्हाला कोणते चांगले स्टॉक वाटते ते नक्की कमेंट करून सांगा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, टेक केअर, श्री स्वामी समर्थ.